प्रेम हा शब्द ऐकला की मनात गोड भावना उमटतात, नाही का? गुलाबी स्वप्न, रात्र रात्र गप्पा, एकमेकांवरचा विश्वास. पण कधी कधी हेच प्रेम भयानक स्वप्न बनतं. जिथे विश्वास असायला हवा तिथे धमक्या आणि ब्लॅकमेलिंग येतं. असंच काहीसं घडलं मध्य प्रदेशातील छतरपूरमध्ये राहणाऱ्या एका तरुणीच्या आयुष्यात. तिची प्रेम कहाणी असं काही वळण घेईल असं तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. प्रेमात पडणं सोपं आहे, पण त्या प्रेमातून बाहेर पडणं कधी कधी खूप कठीण होऊन बसतं. खास करून जेव्हा प्रेमाच्या नावाखाली धमक्या, ब्लॅकमेलिंग आणि मानसिक छळ सुरू होतो. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. छतरपूर मधील एका तरुणीला तिच्या प्रियकराने मुबीन खानने सुरुवातीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. प्रेमाच्या गोड बोलण्याने सुरू झालेलं नातं हळूहळू एका भयानक स्वप्नात बदललं. मुबीनने त्या मुलीचा विश्वास संपादन केला, पण नंतर त्याने तिचा गैरफायदा घेतला. एवढ्यावरच तो थांबला नाही, तर त्याने आपल्या मित्राला या काळ्या कृत्यात सामील करून घेतलं. दोघांनी मिळून त्या मुलीला सतत त्रास द्यायला सुरुवात केली. तिचे खाजगी फोटो आणि व्हिडिओ काढून ते तिला ब्लॅकमेल करायचे. आमचं ऐक नाही तर हे फोटो आणि व्हिडिओ सगळ्यांना पाठवू अशी धमकी देऊन ते तिला चुकीच्या गोष्टींसाठी दबाव टाकायचे. काही काळानंतर त्या मुलीचं लग्न झालं. आता तरी हा त्रास थांबेल असं तिला वाटलं, पण मुबीन आणि तिच्या मित्राला तिचं सुखी आयुष्य पाहवत नव्हतं. त्यांनी तिला धमक्या देणं सुरूच ठेवलं. तुझे फोटो आणि व्हिडिओ तुझ्या नवऱ्याला आणि कुटुंबाला पाठवू असं म्हणत ते तिला पुन्हा पुन्हा त्रास द्यायचे. एवढंच नाही तर त्यांनी एक पाऊल पुढे टाकत तिच्या नवऱ्याचा नंबर मिळवला आणि एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. या ग्रुपमध्ये त्या मुलीचे खाजगी फोटो आणि व्हिडिओ टाकून त्यांनी तिच्या नवऱ्याला तिथे ऍड केलं. ही घटना त्या मुलीच्या नवऱ्यासाठी आणि तिच्यासाठी एक मोठा धक्का होता. या सगळ्या प्रकाराने त्या मुलीचं आयुष्य डबघाईला आलं होतं, पण तिने हार मानली नाही. तिच्या पतीच्या पाठिंब्याने ती थेट छतरपूरच्या कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गेली. तिथे तिने आपली संपूर्ण कहाणी पोलिसांना सांगितली. तिने मुबीन खान आणि त्याच्या मित्राविरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनीही तातडीने कारवाई केली. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यांच्या विरुद्ध IT कायद्यासह गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. CSP Aman Mishra यांनी या घटनेची माहिती देताना सांगितलं की पोलिसांनी त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी त्वरित पावलं उचलली. ही कहाणी फक्त एका मुलीची नाही, तर ती आपल्या समाजातल्या अनेक मुलींची आहे. प्रेमाच्या नावाखाली विश्वासघात करणे, ब्लॅकमेलिंग करणे असे लोक आपल्या आजूबाजूला असू शकतात, पण या मुलीने दाखवलेलं धैर्य आपल्याला एक गोष्ट शिकवतं, कितीही अडचणी आल्या तरी हार मानू नका. पोलीस आणि कायद्याचा आधार घ्या. आपल्या पाठीशी आपलं कुटुंब आणि समाज आहे याचा विश्वास ठेवा. आणि हो, जर तुम्हाला कधी असं काही चुकीचं घडत असल्याचं दिसलं तर आवाज उठवा, कारण तुमचा आवाज एखाद्याचं आयुष्य वाचवू शकतो.
ही कहाणी आपल्याला सांगते की प्रेम आणि विश्वास या गोष्टी किती नाजूक असतात. त्यांचा गैरवापर करणाऱ्यांना कायदा त्यांची जागा दाखवतो. पण आपणही सजग राहायला हवं. आपल्या मुली, बहिणी, मैत्रिणी यांना असुरक्षित वाटत असेल तर त्यांना आधार द्या. त्यांना सांगा की ते एकटे नाहीत. आणि जर तुम्हीच अशा परिस्थितीत असाल तर धैर्याने पुढे जा. आणि जर तुम्हीच अशा परिस्थितीत असाल तर धैर्याने पुढे या, कारण तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे आणि तुम्ही त्याला योग्य दिशा देऊ शकता. तुम्हाला काय वाटतं? अशा घटनांबाबत तुमचं काय मत आहे आणि समाजाने यावर काय पावलं उचलायला हवीत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.